तासाचं रूपांतर आपल्याला कशात करायचंय? मिनिटामध्ये. बरोबर आहे? तासाचं रूपांतर कशात करायचंय? मिनिटामध्ये. हा, 1.1 छेद तास किती मिनिटं? एक पूर्णांक. आता तोंडातून कुणी उत्तर काढू नका, यांना विचार करू द्या. तुम्हाला येणं साहजिक आहे आणि त्यातल्या तुमच्याही काही दहावीच्या विद्यार्थ्यांना येणार नाही, हे लक्षात ठेवा. आहे का?
सांगा.
कॉमन कॉमन आपापल्या आपापल्या डोक्यामध्ये विचार करा ना, दुसऱ्यांना कशाला विचारताय? पहा, आमचे सहावीचे विद्यार्थी हात वर करतायत.
माईक देऊ द्या.
90 मिनिटे.
अगदी बरोबर आहे. याच्यासाठी छान छान टाळी वाजवा. 1.1/4 तास, 1.1/4 तास याचे मिनिटात रूपांतर करायचंय. एक छेद 1.1/4, एक पूर्णांक 1.1 छेद 1/4, 1/4 म्हणजे चौथा भाग. बरोबर आहे? किती?
75 मिनिटे.
अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. 3/4 तास, 3/4 तास. हा, गाडे सांग.
पाऊण तास.
पण मिनिटे सांग मला. पाऊण तासात हा.
45 मिनिट.
उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा छान छान. उत्तर द्यायचं नाही, सर्वात सोपा प्रश्न आहे. मी एक तास आत्ताच उत्तर सांगितलं होतं, मी घड्याळ दिली होती त्यावेळेस. एक तास त्याचे मिनिट सांगा. कोणाचाच हात खाली नसला पाहिजे, सगळ्यांचे हात वर असले पाहिजेत.
करा हात.
हा, सांग. हिच्याकडे द्या सर माईक.
थांब.
60 मिनिट.
हा, उत्तर बरोबर आहे, 7.
पहा, इथं मीटर आहे. काय? मीटर. आणि हे काय बा? दीड, अर्धा, पाव, पूर्ण. बरोबर आहे. 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर आहे माहिती कोणाला? कोण सांगेल मला? 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? हा, 100 सेंटीमीटर. बरोबर आहे. मग पहा, पाऊण मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? पाऊण मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? हा, पाऊण.
मोठ्यानं सांग ना.
हा.
75.
हा, बरोबर आहे. काय वाजव त्याच्यासाठी. पूर्ण मीटर बरोबर किती सेंटीमीटर सांग.
चल, माईक द्या रे.
हा, 100 सेंटीमीटर. कुणीतरी खाली म्हणलं होतं का? हा, आता सांगितलं ना. 1.5 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? 1.5 मीटर. हा वजीर, 150 सेंटीमीटर. हा, एक जण वरती या. स्वरा ये वर. हे खाली टाकायचं नुसतं आणि ते दाखवायचे. तुझ्या हाताने करून घ्यायचे. चल लवकर. दोन्ही उचल. हे तसंच वर उचल आणि ते तसंच वर उचल. हा, आणि ते दाखव.
मीटर.
पाव मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? माईक द्या सर इकडे कोणाकडे. इकडे आहे कुणी?
कोणाला येत रे?
सातवी, आठवी.
हम्म.
हा, त्या भक्तीकडे द्या, भक्तीकडे.
भक्ती भक्ती.
25.
सेंटीमीटर. बरोबर आहे, 25 सेंटीमीटर. हे पहा,
नीट बस ना.
यावरले जे चिन्ह आहेत ते कोणते चिन्ह आहेत बरं? कोण सांगेल मला? हा, हिच्याकडे द्या, राशीकडे. हा,
हम्म. हातात घे.
रोमन अंक.
रोमन अंक आहे, बरोबर आहे. इकडे सांगा मला, हा रोमन अंक किती आहे?
सर इकडे दाखवा ना. सर इकडे दाखवा.
हा थांबा, तुमची बारी झाली तिकडे.
नेरकर कोण आहे?
आर्यन नेरकर. किती येतं? चार.
सर.
हा रोमन अंक किती आहे? हा रोमन अंक किती आहे? हा रोमन अंक विचारलाय मी, ते अक्षर नाही विचारला. हा, सांग. अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा तिच्यासाठी छान. हा रोमन अंक आहे DCC, DCCC, तीन वेळेस सी. एकदा पहिल्यांदा डी आणि तीन वेळेस सी. हा हा आमचा कार्तिक सांगतोय बघा, कार्तिक.
800.
अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवा.
वा वा वा. ए.
CM, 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 CM. CM च उत्तर काळजीपूर्वक द्यायचं बरं का अनुष्का, काळजीपूर्वक द्यायचं सीएम च उत्तर. हा हा, सांग विजय. सीएम मला वाटतं बहुतेक बऱ्याच जणांना सांगता येणार नाही, अंदाज आहे माझा असा. सांगितलं तर त्यांचं स्वागतच आहे. हा.
1500.
नाही नाही, सीएम. हा भाग्यश्री, अगदी बरोबर आहे, छान.
टाळी.
जोरदार टाळ्या तिच्यासाठी. माझा अंदाज चुकलेला आहे. भाग्यश्री चंदन. सीएम म्हणजे 900. आता सीएम म्हणजे 900, त्याचं कॅल्क्युलेशन कोण सांगेल मला? 900 कसं उत्तर आलं? सीएम म्हणजे 900 कसं उत्तर आलं? तुला माहित होतं अनुष्का? हा, सांग.
थांब थांब.
एम म्हणजे 1000.
हा.
आणि जर सी माग लिहिलं ना, अगोदर लिहिलं ना तर 900.
माग नाही म्हणायचं, अगोदर. शब्बास. त्या 1000 मधून 100 मायनस होतात आणि नंतर लिहिलं तर ते ऍड होतात. जोरदार टाळ्या वाजवा तुझ्यासाठी.
कोण आहे?
DC, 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 DC. हा, त्या हिच्याकडे, त्या भक्तीकडे.
600. 600.
उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवा.
पूर्णांक संख्येची आपण बेरीज करणार आहोत. दोन पूर्णांक संख्येवरील क्रिया करणार आहोत. मग ती बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल, बरोबर आहे? हा, पूर्णांक संख्यावरील क्रिया, इकडे लक्ष द्या. पूर्णांक संख्यावरील क्रिया याचं वाचन कोण करेल मला सांगा आधी. पूर्णांक संख्यावरील क्रिया. हा श्वेता सांग.
एक. थांब थांब.
वजा 7 अधिक 1.
वजा 7 अधिक 1, याचं उत्तर काय आहे कोण सांगेल? नाही, दुसऱ्यांना सांग. कोण?
तो का?
हा, हे ईश्वरी सांग.
सर हे नाही. सर कोणती?
हम्म.
मागची.
ती मागची ईश्वरी, डाके ईश्वरी. हा, काय उत्तर आहे? वजा 6. अगदी बरोबर उत्तर दिले. वजा 6 उत्तर कसं आलं कोण सांगेल मला? तू सांगशील ईश्वरी, तू सांग.
जा.
वजा 6 का आलं?
मी ईश्वरी नाही सर, ती मागची ईश्वरी.
तिच्याकडे माईक द्या सर.
सर काय?
वजा 6 उत्तर का आलं?
7 मधून एक गेला आणि चिन्ह मोठे चिन्ह मोठे,
हा, वजाबाकी का केली हे सांग आधी.
कारण की उत्तराला चिन्ह मोठे,
वजाबाकी का केली?
चिन्ह चिन्ह विरुद्ध असेल त्यामुळे.
अगदी बरोबर आहे, चिन्ह विरुद्ध आहेत म्हणून वजाबाकी केली आणि वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह त्याला दिलेलं आहे. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा हा वाचता येत ना?
येत नाही.
मराठी अंक आहेत.
6 भागिले 2.
6 भागिले 2 किती उत्तर येते त्याचं? 6 भागिले 2 12 उत्तर येते म्हणे सर.
2 येते, 2 सर, 2 येते ना.
किती येतं रे? 6 भागिले 2. दुसरं उत्तर दिलं त्यांनी 2. हा, वाचा ना, वाचन करा हे. हा, 6 भागिले 2 चं उत्तर किती आलं? 3. बर, आता सांगा. शांत बसा. हा.
चिन्ह उलट धरले.
हा, आता अरे उलट धरलं होतं म्हणून लक्षात आलं नाही. बरं बरं, आता धरलं सोयीचं. हा, सांगा. वर्गात शांत बसा म्हणलेला गोंधळ करणं जेवढं सोपं आहे तेवढं हे सोपं नाहीये. हे त्याच्यापेक्षा सोपं आहे, अवघड नाहीये, त्याच्यापेक्षा सोपं आहे. हा, हे 9 वजा 3 म्हणताय त्याला. 9 वजा 3 भागिलेचा, भागिलेचं चिन्ह आहे. कशाचं? भागिलेचं. किती येतं उत्तर? हा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. उत्तर किती आलं? 3. आता किती आलं उत्तर सांगा. 7 त्रिक 27 म्हणे. हा. 7 त्रिक 27. सातचा पाडा येतो का तुला? पाडा कितीच आहे? हा.
7 त्रिक 21 सर, सॉरी, 21, 21.
हा, किती उत्तर? 0. टाळ्या वाजवायच्यासाठी. बसा खाली.
पुढे चला आम्हाला.
हा, उभा राहा, उभा राहा. हा, त्याला कशाला विचारायला लागला?
त्याला नाही विचारायला लागलो सर.
हा,
8 भागिले 4 3.
8 भागिले 4 बरोबर उत्तर आहे 3.
2.
हा, कसं आलं 2?
आता ते भागिले काय भागाकार केल्यावर 8 भागिले 4.
कसा केला भागाकार? कसा केला
8 मधून 4 गेले, खाली राहिले 2.
भागाकार? असा केला, 8 मधून 4 गेले, खाली राहिले 2. काय करावं लागतं भागाकार करण्यासाठी?
बघ तर आता मी.
हा, बस.